भरपूर म्हणजे जालना. हा, जालन्याचेच आहे.
हो.
गाडी कुठे?
या ठिकाणी तुम्ही पाहू शकतात, बीड परळी राज्य महामार्गावरती एक अपघात झाल्याची घटना समोर आलेली आहे. परंतु हा जो अपघात पाहायला जर गेलं प्रथमदर्शनी तर यामध्ये मोठ्या प्रमाणात घातपात असल्याचे देखील समोर येत आहे. ज्या पद्धतीनं गाडीला कुठंतरी एका खड्ड्यामध्ये लपवण्याचा प्रयत्न केला जात असल्याचं देखील या ठिकाणी समोर आलेलं तुम्ही पाहू शकता. या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये आता गर्दी व्हायला सुरू झालेली आहे आणि पोलीस प्रशासन देखील या ठिकाणी बंद दाखल झालेले आहे आणि आता पोलीस प्रशासन त्या ठिकाणी पंचनामा करत आहे. नेमकं हा व्यक्ती कोण आहे याची देखील अद्यापर्यंत ओळख पटलेली नाही, परंतु पाहायला जर गेलं तर यामध्ये थोडासा संशयाच्या देखील काही गोष्टी समोर येत आहेत. गाडी ज्या पद्धतीनं आढळून आली त्या पद्धतीनं जर पाहायला गेलं तर गाडी लपवण्याचा देखील प्रयत्न करण्यात आलेला आहे आणि जे बॉडी आहे ती बॉडी तुम्ही पाहू शकतात. सध्या परिस्थितीमध्ये पाहायला गेलं तर ती ही घटना एक किंवा दोन दिवसापूर्वीची किंवा एक दिवस झाला असल्याचं देखील या ठिकाणी वाटत आहे. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये वाहतूक कोंडी देखील या ठिकाणी व्हायला सुरू झालेली आहे. या ठिकाणी पोलीस पंचनामा करत आहेत आणि नेमकी या ठिकाणी काय झाले हे देखील पाहत आहेत. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी.